बापू कारंडे हे सोलापुरातील बाळेगाव येथील भाजपाचे ज्येष्ठ कार्यकर्ते असून सतत काहीतरी नवीन समाजाला उपयोगी पडणारे सामाजिक उपक्रम राबवणे व शासन दरबारी पाठपुरावा करणे हा बापूचा छंदच म्हणावा लागेल. त्यातच त्यांना एक कल्पना सुचली, ती म्हणजे राम मंदिराची स्थापना होऊन एक वर्ष झाल्याबद्दल देशातील तसेच महाराष्ट्रातील प्रत्येक गावातून कमीत कमी 20 रामभक्ताची निवड करून रामप्रदक्षिणा व रामटाळी कामी दरमहा मानधन द्यावे अशी विनंती शासनाकडे करून संपूर्ण भारतात एकमेव बापूंनी हा विषय घेऊन रामभक्ताचे लक्ष वेधले आहे. बापू कारंडे यांनी मागणी केलेल्या नागरिक निवेदनाचा शासन आणि भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी नक्की विचार करतील असा तमाम भारतीय रामभक्ताला विश्वास आहे. बापू हे फक्त समाजसेवक नसून ते समाजासाठी झटणारे, तळागाळात जाऊन सर्वसामान्याचे प्रश्न उचलून त्यांना न्याय मिळवून देण्यात बापूचा हातखंडा आहे. म्हणूनच बाळेगावात बापूंच्या समाजकार्याची जनसामान्यात चर्चा आहे. गेली 30 ते 35 वर्षापासून समाजकार्यात स्वतःला वाहून घेऊन सतत हसत खेळत राहून सर्वसामान्याच्या मनावर राज्य करणारा एक सच्चा समाजसेवक म्हणून बापू कारंडेंनी बाळेगावात आपली ओळख निर्माण केली आहे.